नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, संघर्ष योद्धा महिब्या तर नक्की आज मैदानामध्ये दाखल होतो. नक्की कोणत्या मैदानामध्ये सर्वांना उत्सुकता लागली असेल, कारण की आज सातेवाडी पण मैदान होतं आहे मित्रांनो संपन्न, पण ह्या मैदानामध्ये आपल्याला दिसणार नाही. तर नक्की कोणत्या मैदानामध्ये दिसेल? तर मित्रांनो, निवृत्ती दादा शंकर मित्रांनो कोरक मित्रांनो गोरड, तर मित्रांनो आज आपला महिब्या दिसणार आहे. म्हणजे मित्रांनो गोरखवाडी मित्रांनो सरपंच केसरी मित्रांनो एक हातात एक मित्रांनो बैल मैदान मित्रांनो संपन्न होत आहे. मित्रांनो गोरड मित्रांनो वाडी येथे मित्रांनो गोरडवाडी येथे मित्रांनो संपन्न होतं ह्या मैदान. ह्या मैदान मित्रांनो मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका महिब्या दिसणार आहे. नक्की पायरा कोण आहे? तर पायरा मित्रांनो आपल्या माहिब्याबर असणार आहे, म्हणजे शंकर आणि मित्रांनो महिब्या आज मित्रांनो पैतेन दिसतील. तर नक्की कोणत्या गटात पळतील? तर मित्रांनो तसं आपल्याला अपडेट मिळाली तर लगेच तुमच्यापर्यंत व्हिडिओ घेऊन येऊ. आणि आजचा कसा वाटला व्हिडिओ, आपल्या सर्वांचा लाडका महिब्या आज पळतोय गोरडवाडी येते मित्रांनो. तर चला मित्रांनो, धन्यवाद.